Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी पोलीस पथकाकडनं पाच ऑक्टोबर रोजी सलग दुसऱ्या दिवशी चोरीस गेलेल्या मोटरसायकलीची शोध मोहीम राबवण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या धडक कारवाईमध्ये एक चोरीची मोटरसायकल आढळून आली आहे, तर सुमारे दोनशे मोटरसायकलवरती कारवाई करून हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीच्या अनेक घटना घडत आहेत. चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रमुख संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चार ऑक्टोबर रोजी तसेच पाच ऑक्टोबर रोजी सलग दोन दिवस शहरामधील विविध ठिकाणी शोध मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी पथकानं नंबर प्लेटवरती चिन्ह अथवा अन्य नाव असणं, मोटरसायकलच्या दोन्ही बाजूस नंबर नसणं तसेच लायसन्स आणि कागदपत्रे नसणाऱ्या मोटरसायकलीवरती कारवाई केली आहे. चार ऑक्टोबर रोजी एकशे एक मोटरसायकलीवरती कारवाई करण्यात आली. त्यापैकी एक्क्याऐंशी मोटरसायकलीवरती दंडात्मक कारवाई करून सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय आणि त्या वाहनांवरती दोन्ही बाजूच्या नंबर प्लेट बसवून वाहनं मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आल्यात. उर्वरित वीस वाहनांची कागदपत्रे नागरिकांनी हजर न केल्यामुळे ती वाहनं पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहेत. पाच ऑक्टोबर रोजी दुसऱ्या दिवशी देखील पोलीस पथकानं शोध मोहीम राबवली आहे. दरम्यान एकशे सत्तावीस मोटरसायकलीवरती कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं सत्तर हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. अशा प्रकारे राहुरी पोलीस पथकानं दोन दिवसामध्ये दोनशे अठ्ठावीस मोटरसायकलीवरती दंडात्मक कारवाई करून सुमारे एक लाख अठरा हजार रुपयांचा दंड वसूल केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, समाधान फडोळ, सुदर्शन बोडखे तसेच विष्णू आहेर, सहाय्यक फौजदार फुलारी, हवालदार बाबा शेळके, हनुमंत आव्हाड, संदीप ठाणगे, संजय राठोड, सूरज गायकवाड, राहुल यादव, बापू फुलमाळी, पोलीस नाईक नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, जालेंदर धायगुडे तसेच भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे, गृहरक्षक दलाचे समादेशक आरिफ इनामदार, गृहरक्षक दलातील सर्व कर्मचारी. या कारवाईच्या दरम्यान बजाज डिस्कवर ही गाडी अनिल लोंढे यानं चोरली असल्याची खात्री झाली, त्यामुळे त्याला अटक करण्यात आली आहे.
सदर चोरीच्या गाडीबाबत पुढील तपास पोलीस हवालदार अशोक शिंदे हे करतायत. पोलीस पथकाकडनं करण्यात आलेल्या या धडक कारवाईचे नागरिकांनी मोठं स्वागत केलंय. तरी कॉलेज रस्ता आणि राहुरी शहरामधील शाळा परिसरात रस्त्यानं वेडीवाकडी वाहनं चालवणारे टार्गेट वाहन चालकांवर देखील कारवाई करावी अशी मागणी शहरवासियांकडनं केली जाते.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील महिन्यामध्ये वाढलेल्या मोटरसायकल चोरीचं प्रमाण लक्षात घेता गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की काही चोर ह्या सदर गाड्या शहरातच कुणाला तरी नंबर प्लेट काढून विकतात. त्या अनुषंगाने सदर चोरीच्या प्रतिबंधासाठी राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने आज सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई करण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान एकूण एकशे एक गाड्यांवर विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई केली. पैकी ऐंशी गाड्या नंबर प्लेट बसवून फाईन भरून सोडून देण्यात आल्या. वीस गाड्यांवर अजूनही त्यांनी डॉक्युमेंट सादर न केल्यामुळे कारवाई करणे बाकी आहे. तसेच सदर मोहिमेदरम्यान एक गाडी चोर पकडलेला असून त्याच्या ताब्यातून चोरीची गाडी ताब्यात घेण्यात आलेली आहे व त्याचा मान्य न्यायालयात त्या आरोपीस हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. तरी याद्वारे आम्ही सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण जर मोटरसायकल, दुचाकी कुठलेही वाहन वापरत असाल तर त्याच्या दोन्ही नंबर प्लेट्स, पुढील मागील दोन्ही नंबर प्लेट बसवून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला अनावश्यक दंड भरण्याची गरज पडणार नाही व पोलिसांना चोरीच्या गाड्या शोधण्यामध्ये सहकार्य करावे. धन्यवाद. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचारी तसेच होमगार्ड पथक यांनी केलेली आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.